तसेच या कार्यक्रमासाठी वेळात वेळ काढून या ठिकाणी उपस्थित असलेले रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया गवई गटाचे नेते, महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष सन्माननीय सुबोध गायकवाड साहेब, त्याचबरोबर व्यासपीठावर उपस्थित सर्व मान्यवर आणि या ऐतिहासिक अशा कार्यक्रमास या ठिकाणी उपस्थित असलेल्या माझ्या तमाम बंधू भगिनींनो व तरुण मित्रांनो, बंधूंनो, ही ऐतिहासिक अशी निवडणूक या देशामध्ये लागलेली आहे. या निवडणुकीसंदर्भामध्ये जर आपण विचार केला तर अक्षरशः मन सुन्न होत आहे. या देशाची परिस्थिती अत्यंत बिकट अशी होत चाललेली आहे. अनेक ज्वलंत असे प्रश्न या राज्यामध्ये, या देशामध्ये उपस्थित राहिलेले आहेत. अशा परिस्थितीमध्ये अनेक वादळ वाऱ्याचं संकट या महाराष्ट्रावरती, या देशावरती आलं. अशाही परिस्थितीमध्ये या महाराष्ट्रातील जनता जी आहे संघर्षमय जीवन जगत असताना आज तुम्ही आम्ही पाहतो आहोत की हा देश खऱ्या अर्थानं का देशाच्या संविधानावरती चाललेला आहे का? हा देश का घटने ज्या महामानव विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर साहेबांनी घटना दिली आणि मानवतेचं शिकवण महामानवाने दिली, काय खऱ्या अर्थाने त्यांच्या विचारावरती हा महाराष्ट्र, हा देश चाललाय का? या ठिकाणी प्रश्नचिन्ह निर्माण झालेला. या ठिकाणी उहापोह करायचं ठरवलं तर आपण पाहिलं असेल, गेल्या 10 वर्षा अगोदर 2014मध्ये ज्यावेळी या देशामध्ये नरेंद्र मोदी यांना प्रोजेक्ट करून भारतीय जनता पार्टीनं त्यांना पंतप्रधान